की Chhaava चित्रपट महाराष्ट्रासमोर, देशासमोर आणि जगासमोर आला. छत्रपती संभाजी महाराजांचा एक दैदिप्यमान इतिहास आजपर्यंत तथाकथित लोकांनी बदनाम केला होता. लक्ष्मण उतेकरांनी छत्रपती संभाजी महाराजांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. Chhaava चित्रपट अतिशय सुंदर आहे, उत्कृष्ट आहे, दर्जेदार आहे. कलाकारांनी सुद्धा त्या त्या पात्राला प्रचंड न्याय देण्याचं काम केलेलं आहे. परंतु ऐंशी टक्के चित्रपट चांगल्या पद्धतीनं दाखवायचा आणि वीस टक्क्यामध्ये त्या चित्रपटात सरदारांना असेल किंवा मावळ्यांना असेल जाणीवपूर्वक बदनामी करायची आणि इतिहासामध्ये अशी पाचर मारून ठेवायची की परत ती झालेली बदनामी वर्षानुवर्ष त्याच पद्धतीनं राहते. पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं बदनामी केली होती. वेगवेगळ्या नाटक, कथा, कादंबऱ्यातून सुद्धा अशाच पद्धतीनं बदनामी झाली. संभाजी ब्रिगेडला या विरोधात आवाज उठवावा लागला. Chhaava कादंबरीवरून Chhaava चित्रपटाची निर्मिती झाली, परंतु हा काय ऐतिहासिक पुरावा नाही. ही एक कादंबरी आहे, हे काल्पनिक कल्पना विस्तारावर निर्माण केलेलं पुस्तक आहे, जेणेकरून इतिहासावर काही माहिती गोळा केली असेल, पण शंभर टक्के खरा इतिहास याच्यामध्ये आहे असेलच असं अजिबात नाही. आमचे आतापर्यंतच्या ज्या काही पिढ्या होत्या, आमची जी काही लोक होती, ही शिक्षणापासून लांब होती, अडाणी होती किंवा पोटा पाण्याच्या प्रश्नामध्ये होती. शिर्के साहेबांनी आता जे कायदेशीर पुरावे त्या ठिकाणी दिलेले आहेत, आज ते गद्दार म्हणून किंवा आरोपीच्या पिंजऱ्यात जर उभे केले गेले असतील, ही जाणीवपूर्वक चूक Chhaavaचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांनी केली असेल तर त्यांना नुसती माफी मागून चालणार नाही. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ता म्हणून तात्काळ उतेकरांनी या चित्रपटातून गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के हे आरोपी म्हणून दाखवलेले आहेत, तो भाग तात्काळ वगळावा. सोयराबाई महाराणी साहेबांना सुद्धा ज्या पद्धतीनं विलन म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केलाय, हा सुद्धा प्रसंग अत्यंत वादग्रस्त आहे. कुठली महाराणी स्वतः पान त्या ठिकाणी खायला घेते, चुना लावते, हे आतापर्यंत वेगळ्या चित्रपटामध्ये कुणाला दाखवलं जातं आणि आता कुणाला दाखवलं जातं याचा सुद्धा महाराष्ट्रामध्ये विचार व्हायला हवा. हे सगळं फक्त बदनामीकारक असेल तर ना शिर्के घराणं त्या ठिकाणी सहन करेल, ना संभाजी ब्रिगेड सहन करेल. आम्ही बदनामी अजिबात सहन करणार नाही. इतिहासातील दस्तावेज घेऊन पुराव्यानिशी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही समोर आलोय. आता उतेकर जिथं दिसतील तिथं त्यांना अडवून एकतर जा विचारू, अन्यथा संभाजी ब्रिगेड स्टाईलला आम्हाला धडा शिकवावा लागेल. त्याचं कारण असे, बदनामी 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 किती सहन करायची.
म्हणजे एक शिर्के घराणं नाही, शिर्के घराण्यांसोबत जेवढे जोडलेले नाते संबंध आहेत या सगळ्यांच्या बायकांना जाऊन विचारा की त्यांना काय वाटतंय. त्या म्हणत असतील की आम्ही कुणाच्या घरामध्ये दिलं गेलोय. ही गोष्ट साधी आणि सामान्य नाही. ज्यावेळेस इतिहास बदनाम केला जातो त्याच वेळेस इतिहासाचं जर ब्राह्मणीकरण झालं असेल तर इतिहास जाणीवपूर्वक बदनाम केला जातोय हे लक्षात येतंय. म्हणून आम्ही आजपर्यंत संघर्ष करत आलोय आणि खऱ्या इतिहासासाठी आम्ही आजपर्यंत भांडत आलोय. म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेतून एवढं सांगतो, उतेकरांनी आतापर्यंत जे काय दोनशे चारशे पाचशे कोटी कमवलेत, संभाजी महाराजांच्या नावावर कमवलेत, पण शिर्के बदनाम करून जर तुम्हाला पैसे कमवायचे असेल आम्ही अजिबात तुम्हाला ते पैसे सत्कारणी लागू देणार नाही. म्हणून एवढीच विनंती आहे, तात्काळ भाग वगळावा, अन्यथा उतेकरांना आता ते जर कुठं फिरायला लागले, कुठं दिसले तर आम्ही शांत बसणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो. स्वराज्याला शिवनीती शिर्केने दिली, संभाजी ब्रिगेड ती प्रत्यक्षात दोन दिवसामध्ये महाराष्ट्रासमोर आणून या प्रकरणाच्या छडा लावेल. आणि माननीय मुख्यमंत्री असेल, राज्य सरकार असेल, यांना हात जोडून विनंती आहे, मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलं, कदाचित चिटणीस अनाजी पंत आणि त्यांच्या लोकांना याच्यामध्ये आरोपीच्या पिंजऱ्यात केलं नाही म्हणून, पण इतिहासाचं पुनर्लेखन करावं. इथून पुढे जर कुठलाही चित्रपट, मालिका, नाटक जर येत असेल ऐतिहासिक जीवनावर, कमीत कमी छत्रपती घराण्याची किंवा त्या सरदार घराण्यांची परवानगी घेऊन त्या ठिकाणी करावं. जर तसं नाही केलं तर इतिहास वारंवार बदनाम केला जाईल आणि आम्हाला वारंवार संघर्ष करावा लागेल. परंतु आम्ही शांत बसणार नाही. भांडारकर तो झाकी है, लक्ष्मण उतेकर अभी बाकी है, एवढंच या माध्यमातून सांगतो.